नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी, DA वाढीशिवाय मिळणार आता इतके लाख रुपये. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती, आनंदाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी येणार आहे, ज्यांच्या DA आणि फिटमेंट फॅक्टरमध्ये मोठी वाढ होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात विक्रमी वाढ होणार असल्याचे मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात बंपर वाढ झाल्यामुळे महागाईत एक प्रकारचे बूस्टर डोजच ठरणार आहे. अनेक लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार हा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकते. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात विक्रमी वाढ होण्याची शक्यता आहे. सरकार DA 4% वाढवणार आहे, त्यानंतर तो 50% होणार आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. मात्र सध्या कर्मचाऱ्यांना 46% DAचा लाभ मिळत आहे. केंद्र सरकारकडून दरवर्षी DAमध्ये दोनदा वाढ केली जाते. 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून लागू करण्यात आले आहेत. आता DA वाढल्यास त्यांचे दर 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना लागू होतील. केंद्र सरकारकडून फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय वाढ होणार असून त्यामुळे कर्मचाऱ्यांची लॉटरीही लागणार हे निश्चित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा 2.7 पट वाढून 3.0 पट वाढवला जाऊ शकतो. यामुळे सर्वांना दुहेरी आनंद मिळेल. असं असलं तरी फिटमेंट वाढवण्याची मागणी केंद्रीय कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत आहेत. केंद्र सरकार लवकरच त्यांच्या खात्यात प्रलंबित DAची थकबाकीही जमा करू शकते आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 18 महिन्याच्या DA थकबाकीची रक्कम लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात पाठवली जाऊ शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना बंपर फायदा मिळणार आहे. याचा फायदा सरकारला लोकसभा निवडणुकीत होऊ शकतो, जो सर्वांची मनं जिंकण्यासाठी सरकारला पुरेसा असणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.